आज या ऐतिहासिक भूमीमधून ह्या मंडल विजय दिनानिमित्त सर्वप्रथम उपस्थित सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. आपल्या सगळ्या महापुरुषांच्या, त्यांच्या विचारांना, त्यांच्या कामांना अभिवादन करून आपल्या पुढे दोन शब्द मांडत आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून जी ही आरक्षण बचाव यात्रा गेली 15 दिवस महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यांमधून फिरून आली, आम्ही साक्षीदार आहोत. मुंबईला चैत्यभूमीला जेव्हा सुरुवात झाली, धो धो पाऊस पडत होता, पण बाळासाहेब आंबेडकर थांबले नाही. आरक्षण देणाराही आंबेडकर होता आणि वाचवणाराही आंबेडकर आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि जे इथे नाही आहेत त्यांनी हे त्यांच्या मनात कोरून घ्या की जर वाचायचं असेल तर संविधान बाजूनी उभं राहावं लागणार आहे, आंबेडकरांच्या बाजूनी उभं राहावं लागणार आहे. काय चाललंय महाराष्ट्रात? जाती जातींमध्ये वाद पेटवून देतात आणि शांत बसतात, जसं काय आम्ही काही केलं नाही बाबा, आम्ही काहीच केलं नाही, आम्ही चुप. तुमची भूमिका मांडायला जेव्हा सरकार बोलवतं तेव्हा एकही विरोधी पक्ष तिथे हजर राहत नाही. हजर राहतात फक्त बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीची जी बाजू आहे स्पष्टपणे मांडतात, ना कोणाला घाबरतात. हम किसी से डरता नहीं है साला, हम नहीं डरते. जी स्पष्ट भूमिका आहे की आरक्षणाचं ताट हे मराठा समाजाचं वेगळं हवं आणि ओबीसींचं वेगळं आहे, जे आधीपासून बाळासाहेब मांडत आलेले आहेत, तीच भूमिका त्यांनी तिथे मांडली. त्या बैठकीला सगळ्या विरोधी पक्षांनी दांडी मारली. मग आम्ही आमच्या सभांमध्ये निमंत्रण दिलं, दोनदा बाळासाहेबांनी निमंत्रण दिलं, कोल्हापूरच्या सभेला निमंत्रण दिलं, आज या सभेला निमंत्रण दिलं की विजय दिवस आहे, मंडल विजय दिवस आहे, ओबीसींच्या नावाने तुम्ही राजकारण करता, किमान ह्या मंचावर येऊन तुमची भूमिका स्पष्ट करा. पण दिसतोय का एक पण इथे? नाही. मीडियामधून ऐकले साहेब, तुम्ही ऐकलं असेल, कदाचित हसूही आलं असेल. आमच्या राज्याचे माजी मुख्यमंत्री सांगतात की ओबीसींना आरक्षण दिलं पाहिजे, तर कुठून दिलं पाहिजे? तुम्ही मोदींकडे जा आणि मोदींना सांगा की आरक्षणाचा टक्का वाढवून द्या. हे उत्तर आहे का या प्रश्नाचं? तुमची भूमिका काय मांडा, आम्ही सांगतोय मोदींकडे जा असे सल्ले आम्हाला देऊ नका. तुम्ही मोदींकडे जाऊन परत आलेले आहे हे आम्ही बघितलेलं आहे, हे सगळ्यांनी त्यांना सांगा. आणि त्यांचेच बांधव, त्यांनी तर जावई शोध लावला, आरक्षणाचीच गरज नाही महाराष्ट्राला, आरक्षणाची गरजच नाही महाराष्ट्राला, असे विद्वान आजकाल आपल्या महाराष्ट्रामध्ये फिरत आहेत. मला वाटतं या सगळ्यांना एकच उत्तर आहे आणि ते म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली जी ही एक वादळ आपण ओबीसींच्या माध्यमातून निर्माण करत आहोत. खरं तर आपण धन्यवाद दिले पाहिजेत साहेबांचे.
जी अस्मिता कुठेतरी शांत झालेली होती, विझलेली होती, ती ओबीसी बांधवांची अस्मिता, त्यांच्या हक्कांसाठीची लढाई रस्त्यावर उतरून बाळासाहेब आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून लढत आहेत आणि त्यांना साथ देण्याचं काम आपण करायला पाहिजे. इथे विचारपीठावर बसले असताना आदरणीय सुजातदादा मला सांगत होते की साहेबांचं स्टेटमेंट आहे 2019 मध्ये आणि मी ऐकून थक्क झाले की साहेब हे म्हटलेले आहेत. ते असं म्हणतात, साधं उदाहरण आहे, एखाद्या लग्नाला जेव्हा आपण जातो आणि छान पकवान असेल तर वाढपी जर ओळखीचा असेल तर आपण त्या वाढप्याच्या जवळ बसतो, आहे की नाही, माझ्या गावचा आहे, मला ओळखतो, दोन घास जास्त वाढेल. जर तुमचं ताट भरलेलं हवं असेल तर वाढपी तुमचा हवा, एवढं साधं लॉजिक आहे. जर तुमचं आरक्षणाचं ताट तुम्हाला भरलेलं पाहिजे तर तुमच्याच नेतृत्वाखाली तुमच्याच आमदारांना, तुमच्याच खासदारांना तिथे संसदेत, तिथे विधान भवनात पाठवलं पाहिजे, तर तुमचं आरक्षणाचं ताट हे अबाधित राहील. हीच भूमिका घेऊन यापुढेही आपण महाराष्ट्रात काम करणार आहोत. गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे ह्या भूमिकेपासून आपण कुठेही फारकत घेत नाही. माझी विनंती राहील, आज महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून तुम्ही सगळे आलेले आहात, सगळे कार्यकर्ते आहात, आपापल्या समाजामध्ये, आपापल्या विभागांमध्ये हे निष्ठून सांगा, आम्ही कुठल्याही समाजाच्या विरोधात नाही, पण प्रत्येक समाजाचं ताट वेगळं, हक्क वेगळा, या हिशोबाने पुढे जाऊया, एवढंच सांगेन. वामनदादा कर्डकांचे गीत आहे, आपल्या सगळ्यांचं आवडतं गाणं आहे, वादळी वाऱ्यामध्ये तोफेच्या माऱ्यामध्ये पाहिला भीम आम्ही रणी लढणाऱ्यांमध्ये. इथे रणामध्ये लढणाऱ्या प्रत्येक माता भगिनीमध्ये, प्रत्येक युवकांमध्ये, प्रत्येक बाबड्यामध्ये मला माझा भीम दिसतो आणि तो भीम जिवंत ठेवण्याचं काम आपल्या सगळ्यांचं आहे. एवढाच एक आशावाद इथे व्यक्त करते आणि थांबते. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय ओबीसी.